नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता ऐश्वर्या जानकी वहिनीला म्हणत असते, वहिनी कसं आहे ना, तुम्ही जेव्हा दुकानात साडी बदलायला जाल ना त्यावेळेस ना ही अशी जुनी काठाची फॅशनची साडी नका आणू, नवीन डिझायनरमधली साडी आणा, हो की नाही? आणि माझ्या आवडतीचा कलर पण आणा. कसं आहे, आधीच सांगितलं म्हणजे नंतर प्रॉब्लेम नको. तेव्हा आता जानकी बोलते, असं असेल ना ऐश्वर्या तर मग तू एक काम कर, तू चल ना माझ्याबरोबर दुकानात, तुला हवी तशी साडी घेता येईल, हो की नाही? तेव्हा आता लगेच सगळेजण हो म्हणत असतात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही जानकी वहिनी, तुम्ही मला गिफ्ट देताय ना, तुम्ही जे देताल ना ते मला खूप सहभागी सहकुशीने मी ते घेणार आहे, हो की नाही? आणि हो, तुम्हाला तर सगळं चांगलं कळतं ना, मग तुम्ही योग्य तेच घेणार. पण कसं आहे, फॅशन वगैरे काय चालू आहे ते म्हणून मी सांगितलं ते डिझायनर वगैरे आणा म्हणून. तेव्हा जानकी म्हणते, हो का, यावेळेस ना मी चांगलीच साडी आणणार आहे, एकदम तुझ्या आवडीची, तुला हवी तशी. आणि हो, यावेळेस त्यात काही चूक निघणार नाही आहे याची मी नक्की काळजी घेईल. आता मात्र लगेच ऐश्वर्या म्हणते, चला मग ठीक आहे, आम्ही निघतो. तेव्हा लगेच जानकी आता कावेरीला बोलते, कावेरी काकू तुम्ही मला फोन केला होता ना, तुम्हाला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं ना, काय बोलायचं होतं बोला ना काकू. तेव्हा आता कावेरी काही बोलणार तेच लगेच ऐश्वर्या म्हणते, मम्माला का, मम्माला हेच बोलायचं होतं साडीबद्दल, पण कसं सांगावं हे तिला कळत नव्हतं, त्यामुळे मीच तिला बोलले, फोनवर कशाला बोलते मम्मा, चल आपण तिथे जाऊन येऊया. कसं आहे, मी आता या घरची सून आहे, हो की नाही? मग तिला पण टेन्शन येत होतं, अशी फाटलेली साडी माझ्या पदरात पडली त्यामुळे, म्हणून मी तिला इथे घेऊन आले. आता सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, मग कशाला बोलायचं आहे, आणि चला आता निघतो, तसंही माझं काम झालं आहे, असे म्हणून आता ते दोघेही निघालेले असतात. तेव्हा सुमित्रा बोलते, नाही नाही थांबा, असं कसं जाऊ देईन मी, बसा इथे बसा बरं. मग आता सुमित्रा लगेच त्यांच्यासाठी सरबत घेऊन येत असते. तर आता तिथे सोफ्यावरती बसलेले असताना समोरच सर्व पत्रिका ठेवलेल्या असतात. आता ऐश्वर्या लगेच एक पत्रिका हातात घेते आणि म्हणते, वाव किती छान पत्रिका आहे, मी एक घेऊन जाऊ शकते का? तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, कसं आहे ना ऐश्वर्या, एकमेकांच्या घरी जाऊन आमंत्रण देऊन पत्रिका द्यायच्या असतात, पण आता तुझी इच्छा असेल तर तू एक पत्रिका नेऊ शकते. ऐश्वर्या म्हणते, thank you. तर आता लगेच मोठी आजी म्हणत असतात, काळजी करू नको, तुला तुझी साडी नक्की बदलून मिळेल. तेव्हा आता ऐश्वर्या लगेच जानकी वहिनीला म्हणते, वहिनी साडी बदलून आणली की माझ्याकडे पाठवून द्या. तर आता लगेच जानकी म्हणते, हो हो तू काळजीच करू नको. तेव्हा मोठी आजी म्हणतात, अगं मी आहे ना, मी बरोबर जानकीला साडी पाठवायला लावेन, तू काळजीच करू नको. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, सो क्यूट, किती छान आजी आहात ना तुम्ही. तेव्हा आता मोठी आजी बोलते, तुझं इंग्लिश काही मला कळत नाही, पण त्यातल्या भावना माझ्यापर्यंत पोचल्या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो आजी, या भावनाच महत्त्वाच्या असतात.
तेव्हा आता ऐश्वर्या आणि कावेरी तिथून निघालेल्या असतात. तर आता ऐश्वर्याने एक पत्रिका हातात घेतलेली असते. तर आता बाहेर आल्यानंतर ऐश्वर्या गाडीजवळ येताच आपल्या आईला ढकलून देते आणि म्हणते, काय गाई, काय करत होती तू? बघितलं ना या लग्नामुळे सगळेजण किती खुश आहेत आणि तू त्यांना खरं सांगून त्यांच्या आनंदावरती विरजण टाकत होती आईस. नाही नाही हा, असं करायचं नाही, हे करायचं आहे पण त्याला अजून खूप वेळ आहे, नंतर हे सगळं नंतर करणार आहे मी. चल नीट बैस बरं, चल पटकन गाडीत बैस. किती आनंदी आहेत सगळे या लग्नामुळे. माझा प्लॅन उगाच फ्लॉप करू नको हं. तेव्हा लगेच कावेरी बोलते, ऐश्वर्या तू हे जे काही करते ना ते चुकीचं करते, त्यामुळे प्लीज हे सगळं थांबव, बंद कर, त्यांना खरं खरं सांगून टाक. तेव्हा ऐश्वर्या लगेच तिला पुन्हा ढकलते आणि म्हणते, हो का, खरं खरं सांगायचं आहे, मग जा जा आतमध्ये जा, पटकन सांगून ये. नाही जमणार ना मग गपचीप बसायचं. हां उगं तू तर उलटं तुझ्या मुलीचं कौतुक केलं पाहिजे. त्या सौमित्रने माझ्याबरोबर लग्न मोडून पळून गेला, मला एवढं टेन्शन असतानाही मी एवढा सगळा प्लॅन करते, तर तुला तुझ्या मुलीचं कौतुक वाटायला हवं, तर तू तर ना त्यांची बाजू घेते. नाही गे बाई, मला ना हे आवडलेलं नाही. आणि हे बघ आई, आज तरी मी साडीला भोग पाडले फक्त. मग आता ऐश्वर्या त्यांच्या घराकडे बघू लागते आणि आपल्या आईला बोलते, आज साडीला भोग पाडलंय पण उद्या मी या रणदिवेंच्या घरांची चाळण करणार आहे, चाळण. आता मात्र ती रागानेच त्या घराकडे बघत असते. त्या क्षणी आता घरातून सारंग बाहेर येतो. तर आता त्या दोघींना तिथे उभे असलेले बघता सारंग बोलतो, काय झालं, तुम्ही अजून गेला नाहीत का, काही प्रॉब्लेम झालाय का? लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, प्रॉब्लेम काहीच झाला नाही, तेच तुम्हाला म्हणायचं होतं की खरंच thank you, तुम्ही आमची किती मदत केली या लग्नाला तयार झाला तर. आता मात्र ऐश्वर्या सारंगशी गोड गोड बोलू लागते, ती इंग्लिशमध्ये काही बोलत असते. तेव्हा सारंग म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, मला काही इंग्लिश बोलता येत नाही. तेव्हा ऐश्वर्या हळूच म्हणते, गावठी गावरान पीस. आता मात्र सारंग लगेच ऐश्वर्याला म्हणतो, काही बोललात का? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, खूप गरम होतंय ना, चला चला आम्ही निघतो. असे म्हणून आता ते दोघेही तिथून निघालेले असतात. तर इकडे आतमध्ये जानकी ती साडी हातात घेऊन बसलेली असते. मात्र सुमित्रा तिच्याजवळ येते आणि म्हणते, जानकी काय झालंय, कसलं टेन्शन आलंय तुला? तेव्हा जानकी म्हणते, आई मी साडी घेताना पूर्ण उलगडून बघितली होती, त्यावेळेस काहीही चूक नव्हती, मग साडी अशी फाटली कशी काय? तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अगं जाऊ दे, एवढं कसलं टेन्शन घेते. तेव्हा आता नाना म्हणतात, हे बघ पोरी, आम्ही तुला दोष देतोय असं नाही म्हणत आहे ना, चुकून फाटली असेल अगं कदाचित. आणि हो, आपण एवढ्या मोठमोठ्या चुकांवरती निर्णय काढले आणि मग ही छोटीशी चूक काय गं, आणा बदलून साडी. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो नाना, आम्ही आत्ताच जातो आणि साडी घेऊन येतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, हो हो, तशीही घरात फाटकी साडी ठेवू नये, अशुभ असतं ते, जा बरं पटकन. तर इकडे आता तरी विक्रांतसाठी मस्त कडक कडक कॉफी घेऊन आली असते. तेव्हा आता लगेच विक्रांत बोलतो, अरे बापरे, एवढी मस्त कॉफी म्हणजे राग निवळलाय तर. बैस शरू. तेव्हा आता लगेच विक्रांत बोलतो, मग अशा कॉफीबरोबर ती एक मस्त स्माईल दे ना. तेव्हा आता शर्वरी लगेच हसू लागते. त्या क्षणी आता नेहाचा फोन येतो. तेव्हा आता लगेच शर्वरी विक्रांतला बोलते, घे ना घे ना फोन घे. तेव्हा आता विक्रांत म्हणतो, खरंच? मग आता तो फोन उचलतो. तर नेहाला तिच्या नवऱ्याचा बड्डे असतो, त्यामुळे सट हवी होती. तेव्हा आता लगेच शर्वरी बोलते, म्हणजे नेहाचं लग्न झालं आहे का? तेव्हा आता विक्रांत म्हणतो हो. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, मग तिच्या नवऱ्याबरोबर तिचं पटत नाही का? तेव्हा विक्रांत बोलतो, काय बोलते शरू, अगं त्या दोघांमध्ये सगळं काही ठीक आहे आणि ते करणार आहेत म्हणून तिला सुट्टी हवी होती. चल मी निघतो, असे म्हणून आता विक्रांत निघालेला असतो. तर इकडे आता ऐश्वर्याच्या मैत्रिणी विचार करत असतात, कसं समजवायचं या ऐश्वर्याला. तेव्हा आता लगेच दुसरी मैत्रीण बोलते, अगं निकिता नको टेन्शन घेऊ, काहीतरी करू आपण. त्याच वेळेस ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते, गाईज असे काय तोंड पाडून बसलायत, इथे मी हरलेला प्लॅन फ्लॉप होत असताना आता नवीन प्लॅन बनवते. अगं मी लग्न करते, चला चला तुमचे मूड ठीक करा बरं. तेव्हा आता निकिता बोलते, हे बघ ऐश्वर्या, भावनेच्या भरात माणूस चुकीचा विचार करतं, पण तू अजूनही विचार कर, हे सगळं थांबव. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते, चुकीचा निर्णय तू करत असशील, मी नाही.
ऐश्वर्या आता तिला खडसावून सांगते, ही ऐश्वर्या कधीही पश्चातापाची वेळ येऊ देत नाही. तू निकिता होती, मी ऐश्वर्या आहे. आणि हो, त्यामुळे प्लीज असं तोंड पाडून इथे चेहरे घेऊन यायचं नाही, सांगून ठेवते. आणि जसे ठरलेत ना तसेच सगळे कार्यक्रम होणार आहेत, त्यामुळे आज पार्टी करायची, चला पटकन, असे म्हणून बाहेर निघून जाते. तेव्हा निकिता म्हणत असते, यार कसं समजायचं या मुलीला, कारण ती ज्या मुलाबरोबर लग्न करते त्याचं पण आयुष्य बर्बाद होणार आहे आणि हिचं पण. हे कसं कळत नाही या मुलीला, ही सगळं युगोमध्ये सगळं काही करते, हे मला ना काहीतरी करावं लागेल. तेव्हा आता लगेच दुसरी मैत्रीण बोलते, निकिता तू नको टेन्शन घेऊ, ऐश्वर्या काही कुणाचं ऐकणार आहे का, त्यामुळे प्लीज तिला जसं हवं आहे ना तसंच होऊ दे. त्यानंतर इकडे ऋषिकेश आणि जानकी साडी बदलवण्यासाठी निघालेले असतात. जानकी मात्र खूपच टेन्शनमध्ये असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालंय, तू काय एवढी टेन्शन घेते, अशी का वागतेस तू? तेव्हा लगेच जानकी ऋषिकेशला बोलते, तुम्हाला समजत नाही की दिसत नाही, अहो देवीने ज्या दिवसापासून आपल्याला कौल दिला त्या दिवसापासून सगळं काही वेगळंच घडतंय. सौमित्र भाऊजी पळाले हो की नाही, आणि त्यानंतर सयाजीरावांनी तुमच्यावरती बंदूक चालवली, ऐश्वर्याचं भडकणं, हे सगळं विचित्रच होत गेलं ना. तेव्हा त्या लगेच ऋषिकेशलाही हे सगळं आठवू लागतं. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हे सगळं ठीक आहे गं, पण आपल्यासाठी गावासाठी त्या मुलीने एवढा मोठा निर्णय घेतला, मग ती कशी चुकीची असू शकते? तेव्हा त्या लगेच जानकी म्हणते, अहो पण एवढी चांगली साडी मी बघून आणलेली फाटली कशी, मला हेच कळत नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, तू कसलंही टेन्शन घेऊ नको बरं, सगळं काही ठीक होणार आहे. तर इकडे आता लगेच
हॉटेलवरती नेहाकडे आलेली असते. आता नेहाला बघताच लगेच ती म्हणते, हीच आहे ना नेहा, मग झाली का तुझी पार्टी? तेव्हा आता लगेच नेहा बोलते, अरे शर्वरी मॅम, हे बघ साहिल, या शर्वरी मॅम आहेत, विक्रांतची बायको. तेव्हा लगेच आता शर्वरी म्हणते, मी मॅम आणि विक्रांत सर नाही का? काय विक्रांत म्हणते, अगं खरं तर तू त्याला दादा काका म्हणायला हवं होतं, केवढा मोठा आहे तुझ्यापेक्षा वयाने. तेव्हा आता लगेच नेहा बोलते, काय बोलताय मॅम तुम्ही, विक्रांतने सांगितलं आहे मला सर म्हणायचं नाही म्हणून. तेव्हा लगेच आता शर्वरी म्हणते, तो काहीही सांगेल तू ऐकशील का? आणि तुझा नवरा तुला आवडत नाही का? त्याच्याबरोबर पटत नाही का? त्याच्यात गळ्यात गळे घालून हिंड ना. तेव्हा आता लगेच तिचा नवरा बोलतो, हो काय बोलताय मॅम तुम्ही? तेव्हा शर्वरी म्हणते, तुम्हाला दिसत नाही का, तुमची बायको माझ्या नवऱ्याच्या गळ्यात गळ्यात घालून हिंडते, रात्री अपरात्री त्याला कॉल करते आणि त्याला गाडीवरती सोडायला येते. तेव्हा लगेच नेहा म्हणते, तुमच्यात खांद्यावरती हात ठेवल्यानंतर गळ्यात गळे घालणे म्हणतात का? किती जुन्या जमान्याचे आहेत मॅडम. आता मात्र शर्वरी लगेच नेहाच्या कानाखाली ओढते. तेव्हा त्या लगेच तिचा नवरा बोलतो, ओ मॅम गप्प बसा, उगाच माझ्या मॅ बायकोवरती काही आरोप लावलेले मी खपवून घेणार नाही हं. चल नेहा, या मूर्खबाईशी बोलण्यात काही अर्थ नाही आहे, असे म्हणून ते दोघेही निघून जातात. तर आता शर्वरी लगेच जमलेल्या लोकांना बोलते, काय चालू इथे, तमाशा जमलाय का? चला निघा इथून. तर इकडे ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, हे बघ जानकी, सगळं काही ठीक होणार आहे, त्यामुळे प्लीज तू आता टेन्शन घेणं बंद कर. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश ही सगळी वादळापूर्वीची शांतता आहे आणि ती मला जाणवते, तुम्हाला का जाणवत नाही आहे? तर इकडे आता विक्रांत हा घरी आलेला असतो, झालेला सगळा प्रकार त्याला समजलेला असतो. तेव्हा विक्रांत आता शर्वरीवरती ओरडतो आणि म्हणतो, शरू हे सगळं काय आहे? अशाने नेहाचंही घर मोडेल आणि आपलंही घर मोडणार आहे. तेव्हा लगेच शर्वरी म्हणते, मोडणार काय, मोडलंयस तू. त्या क्षणी बेल वाजते. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, जा जा, तुझी नेहा आली असेल, बघ बरं. तर आता विक्रांत दरवाजा उघडतो तर बघतो जानकी वहिनी आणि ऋषिकेश भाऊजी आलेले असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जानकी ऋषिकेशला म्हणत असते, तुम्ही ना सौमित्र भाऊजीवरती लक्ष ठेवा. तेव्हा आता सौमित्र लगेच, याचा आपल्याला काय तपास, असे ऋषिकेश तिला म्हणत असतो आणि तो त्याच्या मनाने पळून गेलाय ना. पण मात्र जानकीला टेन्शन आलेले असते. तर इकडे आता ऐश्वर्याला फोन आलेला असतो. तर ऐश्वर्या खुश होऊन सयाजीरावकडे येते आणि म्हणते, बाबा पप्पा चला पटकन, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे, असे म्हणून आता ती तिच्या पप्पांना घेऊन जाते. तर इथे आता सयाजीराव बघतो तर ऐश्वर्याने सौमित्रला किडनॅप करून आणलेले असते. आता मात्र ऐश्वर्या सौमित्राची काय हालत करेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.